ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स महिलांनो हे सगळं आम्ही बकत होतो आमची खुरपणीला जाणारी महिला काचा गोळा करणारी कचरा गोळा करणारी झाडू पोतना करणारी दुनं करणारी गरीब महिला आताही मी काही महिलांना सर्टिफिकेट दिलं पत्र दिलं त्याच्यामध्ये जे मिस्टर ड्रायवर आहेत ती महिला घरी काम करते जिला हाऊस म्हणतात घरगाम स्वतःचं करायचं अशा अनेक प्रकारच्या महिला ह्या ह्याच्यामध्ये आहेत महिलांनो आम्ही अंदाज केला की साधारण अडीच कोटी महिला गरीब अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या मिळणार आणि त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये द्यायचे हा जुलै महिना संपला ऑगस्ट महिना सुरू आहे फॉर्म भरतायत महिला म्हणतात की दादा ऑनलाईन कधी कधी बंद पडतं आहे लोड येतो आहे फॉर्म जास्त आले तर चालत नहीं। त्या करता ला, है कि ते चालत नाही त्याकरता देखील आय टीला आम्ही सांगतोय की ते दुरुस्त करा दुरुस्त होतं आहे पुन्हा फॉर्मची संख्या जास्त आल्यानंतर काही गडबड होती आहे परंतु एकदा तुमचं आधार कार्डशी लिंकअप ते झाल्यानंतर ती अडचण राहणार नाही काही महिलांनी बँक ऑफ इंडियामध्ये बँक ऑफ बरोडामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरलेलं आहे खातं खोललेलं आहे महिलांनो आज तुम्ही एकोणीस तारखेला रक्षाबंधन असलं तरी मला रक्षाबंधनाच्या निमित्तानं राख्या बांधलेल्या आहेत भावाचं आणि बहिणीचं काय नातं असतं हे उभ्या महाराष्ट्राला नाही तर ना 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 उभ्या देशाला माहिती आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मी आज तुमच्याकडे येत असताना काल माझ्याकडं फाईल आलेली होती की आपल्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेच्या मार्फत दीड हजार जुलैचे ऑगस्टचे दीड हजाराचे तीन हजार ते पैसे देने चा करता सहा हजार कोटीची फाईल माझ्याकडे आली होती माय मावून बहिणींना मला आनंद आहे त्या फाईलवर सही करत होता असताना मला तुमचे हासरे चेहरे तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान दिसत होतं मी एका मिनिटात सही केली आता सतरा तारखेला तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार माझी विनंती आहे तुम्हाला ते तीन हजार रुपये तुमच्याकरता खर्च करा काही तुमचंही स्वप्न आहे ना तुमच्याही काही अशा आकांक्षा आहे ना तुमच्याकरता त्या ठिकाणी खर्च करा ना बाकीचा तर खर्च तुम्ही करतातच हे तुमच्याकरता आहे तुमच्या अकाउंटला आहे दुसऱ्याच्या हातात जाणार नाही तुम्ही ते पैसे काढले तर तुम्हाला मिळणार आहेत तुम्ही तो दुसऱ्या कुठल्या कामाला दिला तर ते तुम्हाला मिळणार आहे माझी विनंती आहे हे आम्ही फार कष्टाने फार विचारपूर्वक केलेलं आहे विरोधक आरोप करतात अरे एक चुनावी जुमला आहे दोन वेळेला देतील तीन वेळेला देतील नंतर देणार नाही हा अजितदादाचा वाद आहे मी सगळ्या ज्येष्ठ मान्यवरांच्या साक्षीनं सांगतो माय माऊलींनो बहिणींनो हे पैसे आपल्याला कायम माझ्या भगिनींना आहेत आमच्या मातांना माय द्यायचे आहेत माझ्या मुलींना द्यायचे आहेत आणि त्याकरता तुम्हाला एकमात्र करावं लागेल उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार निवडून येण्याच्याकरता प्रयत्न करावे लागतील त्याकरता जिथं घड्याळचं चिन्ह घेऊन उमेदवार असतील तिथं घड्याळाला मतदान करावं लागेल जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणाला जिथं कमळ असेल तिथं कमळाला कारण ती जबाबदारी आम्ही घेतलेली आहे विरोधक म्हणतात की पैसा नाही पैसा कसा उभा करायचा ते मला चांगलं माहिती आहे आज पस्तीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे आपल्याला जीएसटीचा जो टॅक्स मिळतो तो, तो दरवर्षी तीस चाळीस हजार कोटीनं वाढतोय आपल्याला एक्साईज ड्युटी तो पैसा वाढतोय गळती कमी करायची असते वायफळ खर्च कमी करायचा असतो काटकसरीनं कर जसं तुम्ही तुमचा संसार प्रपंच काटकसरीनं कर करता तसं आम्ही देखील भुजबळ साहेब मी बाकीचे सगळे सहकारी तेरा कोटी जनतेचा कारभार प्रपंच आम्ही चालवतो तिथं आम्ही काटकसर का केली की त्याच्यातही मदत होऊ शकते तुम्हाला माहिती आहे मी तुमच्या पुढे बोलतोय मी अर्थसंकल्प किती लाख कोटीचा सादर करतो साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर करतो साडेसहा लाख कोटीच्या अर्थसंकल्पामध्ये माझ्या माय माऊलींच्या करता माझ्या भगिनींच्या करता पंचेचाळीस हजार कोटी रुपये बाजूला काढणं मला अशक्य सहज शक्य म्हणून तर योजना आणली आहे